सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
वरणगाव शहरात सिद्धेश्वर नगर बस स्टँड परिसरात, रेल्वे स्टेशन समोर, रामपेठ तलाठी कार्यालयासमोर, नाथशाळेसमोर व वरणगाव शहरात अवैध धंदे आणि सट्टा मटका बंद करण्यास वरणगाव पोलिसांना सपशेल अपयश आले आहे. यात कल्याण, वरळी, मिलंडे सारख्या अनेक सट्टा कंपन्यांचे आकडे लिहिणारे दररोज लाखो रुपयाची उलाढाल करीत आहेत. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार वरणगाव शहरात 3 सट्टा पेढ्या सुरू असून पोलीस प्रशासनाच्या डोळ्यात धुळफेक करून त्यांचा कारभार सुरळीत सुरू आहे. या सट्टा जुगारामुळे तरुण सट्ट्यांच्या आहारी जाऊन घरातील पैसा वाया घालवत आहे. यामुळे अनेकांचे संसार देखील उद्ध्वस्त होत असल्याचे नागरिकांमधून बोलले जात आहे. यामुळे सुज्ञ नागरिकांमधून संताप व्यक्त केला जात आहे. आता वरिष्ठ पातळीवरून या सट्टा जुगारावर पोलीस काय कारवाई करता याकडे नागरिकांचे लक्ष लागले आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी वरणगाव पोलिसांची काय कानउघडणी करता याकडे सर्वसामान्य जनतेचे लक्ष लागून आहे. जागर जनस्थानसाठी सुमित निकम, भुसावळ.